भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. भगवान बिरसा मुंडा की, भगवान बिरसा मुंडा की. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मंचावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी, गुजरातचे आमदार अरविंद पटेलजी, आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय अध्यक्ष भरत राजपूतजी, नरेश पटेलजी, आपल्या सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय उमेदवार, सामान्य शेतकरी कुटुंबातून संघर्षातून पुढे आलेलं नेतृत्व असलेले विनोद मेढा, माजी आमदार आनंद ठाकूरजी, राणीताई द्विवेदी, धवल पटेल, सुरेश जाधव, पंकज कोरे, भरत शहा, जगदीश राजपूत, देवेंद्र सिंगडा, नंदन वर्तक, मीनल शहा, श्रीकांत ठक्कर, वसंत गोरवाला, वीणाताई देशमुख, महेंद्र भोणे, निर्मल गोहिल, अरुण माने, प्रशांत संखे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, मी सर्वप्रथम आई महालक्ष्मी, आगर येथील केवडावंतीच्या आणि हनुमान देवस्थानाला या ठिकाणी नमन करतो. पिंजाळ नदीवरील पतंगेश्वर महादेव, पिंजाळेश्वर शिव, पांडवकालीन नागेश्वरांना साष्टांग नमस्कार करतो आणि आईला एकच जोगवा मागतो, आई भवानीला, आई भवानीच्या चरणी आज मागू जोगवा, आई भवानीच्या चरणी आज मागू जोगवा, लाल बावटा आलू खाणी आणि वर नेऊ भगवा.
आपला भगवा आता या डहाणूमध्ये लाल बावटा नाही, भगवा दिसेल, छत्रपती शिवरायांचा भगवा. मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. पालघर लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आमच्या विनंतीला मान देऊन डॉक्टर हेमंत सवरा यांना पोटनिवडणुकीत नाही, निवडणुकीत डॉक्टर हेमंत सवरा यांना प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि या पालघर जिल्ह्याला भारतीय जनता पक्षाचा खासदार दिला. आता पुन्हा एकदा आपली महायुती, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई सगळे एकत्रितपणे विनोद मेढाच्या रूपानं आपल्या समोर येत आहेत. खरं म्हणजे लोकसभेमध्ये थोडी कसर राहिली, थोडी, तिथपर्यंत पोचलो, पण पोचता पोचता डहाणूत राहिलो. आता विधानसभेमध्ये ही कसर ठेवायची नाही. विधानसभेत भगवा लागणार म्हणजे लागणारच, हा विश्वास या ठिकाणून मी घेऊन जातो. एक अतिशय सर्वसामान्य घरचा मुलगा, शेतकरी कुटुंबातला, ज्याने सातत्याने राष्ट्रीय विचाराने प्रेरित होऊन भारतीय जनता पक्षामध्ये संघर्ष केला, प्रसंगी जीवावर बेतलं, कुटुंबावर बेतलं, पण कधी विचार सोडला नाही. राष्ट्रीय विचाराने प्रेरित होऊन जो सातत्याने संघर्ष करत राहिला, अशा जमिनीवरच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली आहे. कोणी धन्ना सेठ नाही आहे, कोणी पैसेवाला नाही आहे, बड्या बापाची औलाद नाही आहे. या ठिकाणी तुमच्या आमच्यातला एक तरुण आज उमेदवार म्हणून आलाय आणि म्हणून तुमच्यावर आता ही जबाबदारी आहे. भारतीय जनता पक्षाचा हा तरुण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये डहाणूचा आवाज बनून गेला पाहिजे आणि डहाणूचं त्या ठिकाणी रिप्रेझेंटेशन त्यांनी केलं पाहिजे. आज आपण पाहू शकतो, पालघर जिल्हा खऱ्या अर्थानं ज्या प्रकारे महायुती सरकारने बदलवला, जिल्ह्याची निर्मिती झाल्यानंतर मी मुख्यमंत्री असताना पालघरचं मुख्यालय बांधणं आम्ही सुरू केलं. मी पहिल्यांदा सांगितलं, नवीन जिल्हा आहे, महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर मुख्यालय हे माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये असलं पाहिजे. आज तुम्ही पाहून बघा, सर्वात सुंदर अशा प्रकारचं मुख्यालय, सर्व प्रकारचे ऑफिसेस, सर्व प्रकारच्या सोयी या पालघर जिल्ह्यामध्ये आपण तयार केल्या. आणि यासोबत वेगवेगळ्या प्रकारे जिल्ह्याला पुढे आणण्याकरता आपण वेगवेगळे प्रयत्न सुरू केले. मगाशी भरत राजपूत सांगत होते, वाढवणचं बंदर आपण या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं. अनेक लोकांनी वाढवणबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला. कोणी म्हणालं मच्छीमारांचे हक्क जातील, कोणी म्हणालं आदिवासींच्या जमिनी जातील. पण मी सांगितलं होतं, आम्ही कोणालाही उद्ध्वस्त करून विकास करणारे नाही आहोत, आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन विकास करणारे आहोत. आणि आजही सांगतो, वाढवणच्या बंदरामुळे या भागाचं चित्र बदलेल, पण त्याच वेळी माझे मासेमारी करणारे जे आमचे कोळी बांधव आहेत त्यांना या देवा भाऊचा शब्द आहे, तुमच्यावर या ठिकाणी कुठला अन्याय तर होणारच नाही, पण आहे त्याच्यापेक्षा चांगली अवस्था ही तुम्हाला आम्ही आणून देऊ. तुमचा व्यवसाय कसा मोठा होईल, तुमच्या पारंपरिक व्यवसायाला नवीन उंची कशी मिळेल याचा प्लॅन आम्ही तयार केला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये इथले आमचे कोळी बांधव हे समृद्ध झालेले आपल्याला पाहायला मिळतील, हा शब्द तुम्हाला देण्याकरता मी आलो आहे. आमचा निर्णय आहे, भगवान बिरसा मुंडाला आम्ही मानणारे आहोत. भगवान बिरसा मुंडांनी जल, जमीन आणि जंगलाकरता लढाई केली. या 15 नोव्हेंबरला भगवान बिरसा मुंडांचा या ठिकाणी 150वी जन्मजयंती आहे. माननीय मोदी साहेबांनी सांगितलं, संपूर्ण भारतामध्ये ही 150वी जन्मजयंती एक वर्षापर्यंत आपण साजरी करणार आहोत. आणि भगवान बिरसा मुंडा यांची प्रेरणा घेऊन आपण देखील ठरवलंय, या डहाणूच्या आणि या पालघरच्या आदिवासीची जल, जमीन आणि जंगल हे कोणालाच घेऊ देणार नाही. त्या जल, जमीन आणि जंगलावर केवळ आणि केवळ आदिवासीचा अधिकार असेल. आणि हे सगळं करत असताना ही गोष्ट देखील खरी आहे, शहरं वाढतायत, शहरांच्या गरजा वाढतायत, लोकसंख्या वाढते, घरांची गरज आहे, विकासाची गरज आहे. अशा वेळी <clears throat> 91चं नोटिफिकेशन या डहाणूला कुठेतरी डहाणूचा जीव गुदमरण्याचं काम करताय. त्या नोटिफिकेशनच्या विरोधात आम्ही नाही, त्यातले पर्यावरणवादी जेवढे विषय आहेत त्या विषयाला आमचंही समर्थन आहे. पण 91 मध्ये आणि 2024 मध्ये वस्तुस्थिती खूप बदलली आहे, नियम बदलले आहे, टेक्नॉलॉजी बदलली आहे, परिस्थिती बदलली आहे. त्यामुळे आम्ही हा निर्णय केला की या ठिकाणी 91च्या नोटिफिकेशनमुळे डहाणूचा जो विस्तार वाचलेला आहे, थांबलेला आहे, डहाणूचा जो त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जीव गुदमरतो आहे, त्यातनं डहाणूला आपल्याला मोकळं करायचं आहे. मागच्या लोकसभेच्या वेळी आलो होतो, भरत राजपूत, तुम्हाला त्यावेळेस शब्द दिला होता, 50% काम केलेलं आहे, पुन्हा नव्याने सरकार आली, उरलेलं 50% काम देखील करू. डहाणूचं जंगल, इथलं नैसर्गिक संपदा, इथली जैवविविधता याच्यावर कुठलाही डाग येऊ देणार नाही, आच येऊ देणार नाही. पण सामान्य माणसाचं जीवन कसं आपल्याला सुकर करता येईल हा प्रयत्न आपला असेल. आज वाढवण बंदरामुळे 10 लाख रोजगाराच्या संधी तयार होत आहेत. या संधी भूमिपुत्रांना मिळाल्या पाहिजे, याकरता भूमिपुत्रांचं स्किल डेव्हलपमेंट करण्याचं काम आपण सुरू केलं आहे आणि येत्या काळामध्ये या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हे स्किल डेव्हलपमेंट करून भूमिपुत्रांच्या हाताला काम आपलं सरकार निश्चितपणे देणार आहे. एवढंच नाही तर मगाशी उल्लेख झाला, ज्यावेळी वाढवणचं भूमिपूजन झालं होतं, मी प्रधानमंत्र्यांना विनंती केली होती, साहेब सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी झाली, आता देशामध्ये आमचं जे पालघर जिल्हा आहे, आमचं डहाणू आहे, हा सगळा जो भाग आहे हळूहळू नंबर 1 कडे चाललाय, कारण एशियातलं सगळ्यात मोठं पोर्ट या ठिकाणी होत आहे, बुलेट ट्रेन या भागातनं चाललेली आहे आणि जो मुंबईचा कोस्टल रोड आहे हा कोस्टल रोडही आम्ही आता विरार पर्यंत आणतो आहोत. म्हणजे नरीमन पॉइंट पासून विरार पर्यंत केवळ 35 ते 40 मिनिटात रस्त्याने येता येईल. मी स्वतः बांद्रा ते वर्सोवाचं काम सुरू केलं, वर्सोवा ते मढचं टेंडर निघालं, मढ ते उत्तनचं काम सुरू होत आहे आणि उत्तनपासनं विरारपर्यंत या ठिकाणी या रोड करता जपानमध्ये मी गेलो होतो, तिथल्या सरकारने 54,000 कोटी रुपये देण्याची कबुली दिली. त्यामुळे मुंबईशी पालघरची कनेक्टिव्हिटी होते आहे.
पण एकीकडे रस्ता आहे, दुसरीकडे ट्रेन आहे, तिसरीकडे बंदर आहे. एकाच गोष्टीची कमतरता आहे, इथे जर एअरपोर्ट आलं तर या जिल्ह्याचं चित्र बदलून जाईल. आणि मला आनंद वाटतो, माननीय प्रधानमंत्र्यांनी घोषणा केली, आता या भागामध्ये नवीन एअरपोर्ट देखील तयार होणार आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं मुंबईपासनं 100-125 किलोमीटरचा पालघर जिल्ह्यातला भाग कुपोषणाकरता कुप्रसिद्ध असलेला भाग येत्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विकासाचं इंजिन होणार आहे. हे काम आपल्या सरकारने करून दाखवलं आहे. नवीन मेडिकल कॉलेज या ठिकाणी होत आहे, नवीन इंडस्ट्री या ठिकाणी येते, नवीन टुरिझमच्या अपॉर्च्युनिटी आपण तयार करतोय. या ठिकाणी एक्वा टुरिझमचा पार्क आपण तयार करतोय, टुरिझम करता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण तयार करतोय. खऱ्या अर्थानं सामान्य नागरिकाचं जीवन हे पूर्णपणे बदलण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. बंधू भगिनींनो, आपलं सरकार सामान्य माणसाचं सरकार आहे. माननीय मोदी साहेबांनी नील क्रांती योजना आणली. या योजनेच्या माध्यमातून मासेमारी करणाऱ्या आमच्या बांधवांना पहिल्यांदा तर या ठिकाणी मासेमारीला शेतीचा आणि उद्योगाचा दर्जा दिला. मासेमारी करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात लोन मिळालं पाहिजे या संदर्भात योजना तयार केली. नवीन जेटी तयार केल्या, नवीन बंदरं तयार केली, नवीन फिशिंग हार्बर तयार केले, नवीन मार्केट तयार केले. मोठ्या प्रमाणात मासेमारी करणाऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करण्याचं काम केलं. आणि त्याचवेळी आपल्या शेतकऱ्यांकरता देखील आपल्या महायुतीच्या सरकारने अनेक योजना आणल्या. एकीकडे 1 रुपयात पीक विम्याची योजना आणली, 8,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण जमा केले. आणि त्यासोबत मोदीजींनी या ठिकाणी किसान सन्मान योजनेचे 6,000 रुपये दिले, तर आपण देखील 6,000 रुपये दिले. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 12,000 रुपये आपण जमा करतो. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्या विनोद मेढाला तुम्ही निवडून दिलं आणि आपलं सरकार आणलं, 12,000 नाही 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण जमा करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे, आम्ही घोषणा केली शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये माफी. आता पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना शेती पंपाचं वीज बिल भरायचीच गरज नाही, तुमचं वीज बिल राज्य सरकार भरणार आहे. आणि एवढंच नाही, शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळावी, दिवसाची 12 तास वीज ही शेतकऱ्यांना मिळालीच पाहिजे. म्हणून आपण एक वेगळी स्वतंत्र कृषी शेतकरी वीज पुरवठा कंपनी, देशातली पहिली कंपनी तयार केली. 14,000 मेगावॅट विजेचे प्रकल्प, सौर ऊर्जेचे प्रकल्प त्याच्यामध्ये सुरू केले. पुढच्या काळात 18 महिन्यामध्ये याचं काम पूर्ण होईल आणि त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज आम्ही देऊ. 365 दिवस 24 तासाची मोफत वीज ही माझ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि एवढंच नाही, एक अजून खुशखबरी तुम्हाला सांगतो. माझा विनोद मेढा निवडून आला आणि महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार आलं, शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. बंधू भगिनींनो, आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी नेहमी सांगतात, विकसित भारत तयार करायचा असेल तर आपल्याला भारताची 50% लोकसंख्या, आमच्या माता भगिनी, महिला यांना देशाच्या सामाजिक आर्थिक क्रांतीचा केंद्रबिंदू करावा लागेल. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदी पर्यंतचे कार्यक्रम आखले. लखपती दीदी म्हणजे कोण? मोदीजींच्या योजनांमधून जी माझी बहीण वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त कमाई करते, ती लखपती दीदी. आपल्या महाराष्ट्रामध्ये 11 लाख लखपती दीदी आम्ही तयार केल्या. लवकरच 25 लाख लखपती दीदी तयार करणार आहोत. 2028 पर्यंत 50 लाख आमच्या बहिणींना आम्ही लखपती दीदी तयार करणार आहोत. मोदीजींच्या सांगण्यावरून या महाराष्ट्रामध्ये महिला केंद्रित अजेंडा आपण सुरू केला. लेक लाडकी सारखी योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत घरी जर मुलगी जन्माला आली, मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे म्हणून मुलगी जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, ती 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, मुलगी 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या घराला आपण देतो. मुलगी नाही, तुमच्या घरी लक्ष्मी जन्माला येते आहे, ही अनुभूती आज आपण त्या ठिकाणी करून देतो.
आज आपण पाहतो, आपल्या देशामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये उच्च शिक्षणाचा विस्तार खाजगीकरणातनं झाला. आज खाजगी कॉलेजमध्ये डॉक्टर, इंजिनियर, MBA, BBA कुठलाही कोर्स करायचा असेल, 2 लाख, 4 लाख, 5 लाख रुपये फी आहे. गरीब आणि मध्यमवर्गीय विचार करतात, घरी एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, मुलीला सांगतात, बाई, तुझ्या भावालाच शिकवण्याचे पैसे आमच्याकडे आहेत, आम्ही तुला शिकवू शकत नाही, तुझं लग्नच करून द्यायचं आहे, तू घरीच बस. कितीही हुशार मुलगी असली तरी तिला शिकवलं जात नाही. आता आम्ही आई बापाला सांगितलं, तुम्ही जर मुलीला शिकवू शकत नसाल, चिंता करू नका, मुलीचे मामा हे मुंबईच्या मंत्रालयात बसले आहेत, ते मुलीच्या शिक्षणाचा खर्च करतील आणि मुलींची 100% फी, 5 लाख, 2 लाख, काय जी फी असेल ती फी राज्यातलं सरकार आता भरत आहे. माझ्या मुलींना शिकवण्याचं काम आता आम्ही या ठिकाणी सुरू केलंय. आपण योजना केली, महिलांना एसटी मध्ये 50% तिकीट लागेल. 1.5 वर्ष आले योजना चालली आहे. योजना सुरू केली, एसटीचे लोक आले महामंडळाचे, म्हणाले, साहेब, योजना बंद करून टाका. अरे म्हटलं, का बंद करायची? म्हणे, असं आहे साहेब, आमची एसटी तोट्यात आहे आणि परत अर्धा तिकीट म्हटल्यानंतर आमची एसटी तर डबघाईला जाईल. आम्ही सांगितलं, योजना बंद होणार नाही, तुम्हाला मदत करू, पण योजना चालवावी लागेल. महिन्याभरापूर्वी ते पुन्हा आले. म्हटलं, का आले? म्हणाले, साहेब, सांगायला आलो, काही झालं तरी ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं, अजब लोक आहे तुम्ही, आधी येता सुरू करू नका, आता म्हणता बंद करू नका, चाललाय काय? म्हणाले, साहेब, योजना घोषित झाल्यापासनं इतक्या महिला प्रवास करायला लागल्या की तोट्यात असलेली आमची एसटी फायद्यामध्ये आली, त्यामुळे आता ही योजना तुम्ही सुरूच ठेवा. मग मी देखील विचार केला, नेमकं चाललं काय आहे? तो माझ्या लक्षात आलं, अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, तालुक्याला जायचं आहे, जिल्ह्याला जायचं आहे, मीच जाते, तुम्ही घरी बसा. तुम्ही गेले की तिकीटही दुप्पट लागते, तिथे गेले की पान, तंबाखू, मावा, खर्रा काय काय खाता, घरचे पैसे बर्बाद करता. मी अर्ध्या पैशामध्ये जाऊन काम करून घराचे पैसे वाचवते. माझ्या लाडक्या बहिणीच आता प्रवास करायला लागलेल्या आहेत. हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आणि एवढंच नाही, आपल्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये खात्यामध्ये देण्याचा निर्णय घेतला. तेव्हा हे काँग्रेसचे, शरद पवार गटाचे, उबाठाचे, कम्युनिस्ट गटाचे, मविआचे सगळे लोक त्या ठिकाणी आम्हाला वेड्यात काढायचे. हे तर शक्यच नाही, हे तर होणारच नाही, हा तर जुमलाच आहे, हे तर खोटंच आहे. पण मला सांगताना आनंद वाटतो, या सगळ्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे आम्ही जमा करून टाकले. पण लाडक्या बहिणींनो, लक्षात ठेवा, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील फिरतायत, ही योजना बंद करायचा प्रयत्न करतायत. हे महाविकास आघाडीचे सावत्र भाऊ हायकोर्टमध्ये गेले, नाना पटोले, सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेले आणि त्या ठिकाणी याचिका केली आणि सांगितलं, या महिलांच्या योजना, ही लाडकी बहीण योजना पैशांचा चुराडा आहे, ही योजना बंद करून टाका. पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ होते, आम्ही कोर्टामध्ये भांडलो आणि कोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि बहिणींनो, खुश खबर आहे, आता पुन्हा माझा विनोद मेढा निवडून आला आणि आपलं सरकार आलं, 1500 नाही 2100 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे. लक्षात ठेवा, विनोद मेढा निवडून आला तर 2100 रुपये करणाऱ्यांच्या बाजूने हात वर करेल आणि आमचे लाल बावटेवाले निवडून आले तर योजना बंद करणाऱ्यांच्या बाजूने हात वर करतील. तुम्हाला ठरवायचं आहे, योजना चालवायची आहे की योजना बंद करायची आहे. आणि म्हणून आज आपण पाहू शकतो, माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात आज द्रौपदी मुर्मू यांच्यासारखी एक महिला, आमची आदिवासी भगिनी या देशाची राष्ट्रपती झाली. जनवन सारखी योजना आणून 24,000 कोटी रुपये मोदीजींनी आदिवासीच्या विकासाकरता दिले. बिरसा मुंडा योजनेतनं आपण आदिवासी गावा गाड्यापर्यंत, पाड्यापर्यंत, वस्त्यापर्यंत त्या ठिकाणी विकास नेला. समाजातल्या सर्व घटकांचा विकास आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललाय. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, आता काहीही झालं तर या डहाणूमध्ये आपली जागा निवडून आली पाहिजे. माझा भाऊ पास्कल हा या ठिकाणी तुम्ही निवडून दिला होता. पास्कलनं उत्तम काम केलं होतं, पण मागच्या काळात घात झाला आणि थोड्या मतानं पास्कल गेला. पण आता पास्कल आमच्यामध्ये नसला तरी देखील डहाणूची जागा पुन्हा परत आणायची आहे आणि त्याकरता विनोद मेढा आपल्यामध्ये उमेदवार आहे, त्याच्या कमळाचं बटन दाबून त्याला निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.